B M news मालेगावमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मालेगाव शहराचा खराखुरा आवाज बी एम न्यूज. ओबीसींचा आक्रोश, मुख्यमंत्र्यांना निवेदन. मालेगाव मालेगाव ओबीसी संघटना आणि समता परिषदेच्या वतीने ओबीसीवर होत असलेल्या अन्यायाविषयी मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. मागणी: दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा मराठा आरक्षणासंबंधीचा जी आर तातडीने रद्द करावा. मराठा समाजाला ओबीसींच्या तुटपुंज्या कोट्यातून आरक्षण देऊ नये. कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जी तरतूद केली आहे, ती ओबीसी समाजास अमान्य आहे. यामुळे सर्व समाजात प्रचंड असंतोष पसरला असून शासनाने घेतलेला हा निर्णय असंवैधानिक आहे. हैद्राबाद गॅझेट घटनेला धरून नाही, त्याचा आधार घेऊन कुणबी प्रमाणपत्र देणे चुकीचे. दबावास बळी पडून जी आर घाई गडबडीत काढण्यात आल्याचा आरोप. निवेदनाचा स्पष्ट इशारा: जर शासनाने जी आर रद्द केला नाही, तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरून लढा देईल. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार पंकज पाटील यांनी निवेदन स्वीकारले. बैठकीत भाषण करणारे मान्यवर: रमेश उचित, नरेंद्र सोनवणे, राजेश वैद्य, प्रेम माळी, विनोद शेलार, बाळासाहेब चौधरी, कैलास तिसगे. प्रसंगी उपस्थित प्रमुख समाजबांधव: शिवराम पवार, देविदास वाघ, दिलीप अभोणकर, बापू पवार, अरुण सोनटक्के, प्रभाकर व्यवहारे, समसुद्दीन शेख, प्रकाश वडगे, विठ्ठल बागुल, धोंडीराम खैरनार, दत्ता जाधव, बळवंत अहिरे, राजेंद्र जिभाऊ, राजेंद्र जगताप, भालचंद्र माळी, यशपाल बागुल, संजय सोनवणे, एकनाथ खैरनार, बाळकृष्ण तिसगे, यशवंत खैरनार, मिलिंद सोनवणे, जितेंद्र चव्हाण, सुरेश पिंगळे, शिवराम पवार, प्रभाकर वारुळे, पंढरीनाथ गीते, अशोक पठाडे, किरण जगताप, रतन हटवर, मधुकर चौधरी, अजय वाघ, श्याम बेडेकर, बापू वाघ, दगा चौधरी, सतीश महाजन, संजय घडे, उदय अक्कर, भाग्येश वैद्य, विधिज्ञ सौरभ अक्कर, सतीश दोडे, संजय दोडे, चेतन महाले, राजेंद्र जगताप, हर्षद सोनवणे आणि अनेक मान्यवर. मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित राहून ओबीसींच्या हक्कांसाठी एकजूट दाखवली. B M news Malegaon, Malegaon शहराचा खराखुरा आवाज. तुमच्या बातम्या, तुमच्या भावना, तुमच्यापर्यंत.
ऐका, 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 बोलू नका.
हो, मालेगाव महानगरपालिका
समता सैनिक समता परिषद आज आम्ही दो दोन ऑक्टोबरला जी आर निघाला आहे, दोन सप्टेंबरचा जो जी आर निघाला आहे तो जी आर आम्हाला मान्य नाही ओबीसी संघटना समता परिषद, म्हणून आम्ही आज अपर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आलो आहे. तरी या निवेदनात एकच आमची मागणी, ज्या काही अटी शर्ती केलेल्या आहेत त्याच्यात त्या अटी शर्ती ह्या ओबीसींना ओबीसींना धक्का लावणार आहे. ती आमची विनंती आहे शासनाला का या काही अटी शर्ती तुम्ही घालून लावल्या आहेत त्या तुम्ही रद्द कराव्या आणि खरा ओबीसी जो आहे त्याला न्याय मिळावा याचं आम्ही निवेदन देतो. ही आमची मागणी.
जी आर रद्द करावा.
शासनाने दोन सप्टेंबर रोजी जो जी आर काढलेला आहे तो ओबीसी संघटना समता परिषद यांना मान्य नाही. जो जी आर काढलेला आहे त्याच्यामध्ये हैद्राबाद गॅजेट प्रमाणे मराठा समाजाला सवलती देण्याचं ठरलेलं आहे. परंतु हैद्राबाद गॅजेट हे एकोणीसशे एकोणावीस साली जे सर्वेक्षण केलं गेलं त्याच्याप्रमाणे झालेलं आहे. त्याच्याप्रमाणे नंतर जेव्हा आपली घटना तयार झाली ते घटनेमध्ये असं काही म्हटलेलं नाही. म्हणजे हा सर्वस्वी जी आर चुकीचा आहे, तो आम्हाला मान्य नाही आणि तो जी आर सरकारने रद्द करावा अशी ओबीसी संघटना मालेगाव आणि समता परिषद मालेगाव ही मागणी करीत आहे.
केदार साहेब,
काढलेला आहे की
प्रमोद भाई.
सातारा गॅझेट
काय
थांबा.
आता जो शासनाने जी आर काढलेला आहे, तर आपण बघितलं असेल की जे आता आंदोलनं झाले त्या दडपणाखाली शासनाने खूप घाईघाईने जो जी आर काढला, जे हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, याप्रमाणे कुणबी म्हणून मराठा समाजाला काही नोंदी सापडल्या आणि त्या नोंदींप्रमाणे कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी करून देण्याचं जे शासनाने कुणबी म्हणून जे आज चालवलेलं आहे, आपण जर नीट बघितलं तर त्या गॅझेटमध्ये असा कुठलाही उल्लेख नाही आहे की अमुक व्यक्ती कुणबी म्हणून. हे सर्व मोघम आहे. आणि त्यावेळेस गॅझेट जे तयार झालेलं आहे तर कोणता समाज काय करत होता या पद्धतीने तो सगळा विषय त्यावेळेस नमूद केलेला होता. परंतु आज जर आपण बघितलं तर हे जे मोर्चे निघाले, जी दादागिरी चालली आहे, जी दमबाजी चालली आहे, या दमबाजी आणि दादागिरीच्या याच्यात शासनाने जो घाईघाईने हे आंदोलन मोडण्यासाठी जो जी आर काढलेला आहे, हा जी आर जे ओरिजिनल ओबीसी आहेत या सर्व ओरिजिनल तीनशे चोपन्न जातीत असलेल्या ओबीसींना हा जी आर मान्य नाही. कारण की जरी असं म्हटलं जातं, शासन म्हणतं की धक्का लागणार नाही ओबीसीला, परंतु एक गोष्ट साधी आहे की एक जर भाकरी आहे पूर्ण, तर ती भाकरी जर तीनशे चोपन्न लोक खात होते तर त्याच्यामध्ये जर अजून तुम्ही लोक ऍड करणार तर ते प्रत्येकाला कमी पडणारच आहे. धक्का कसा लागत नाही, तर हा धक्का हा लागलेलाच आहे. आणि जर ह्याच पद्धतीने जर चाललं तर मला वाटतं की हे ओरिजिनल जे ओबीसी आहे यांचं नुकसान होईल. आणि जे सांगितलं जातं की हा समाज इतके टक्के, तो समाज इतके टक्के, मग जर आपण जर नीट विचार केला आणि जर बघितलं तर नव्वद टक्के तर सर्व ओबीसीच होऊन जातील, मग राहील काय उरलेलं? मग हे सर्व जनरलच एकदृष्ट्या केलं जात आहे. अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. मग नेमकं केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी या माध्यमामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि जे ओरिजिनल ओबीसी आहे त्यांना हा न्याय दिला पाहिजे. आणि हा न्याय जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार, रस्त्यावर उतरत राहणार. कारण आपण जर बघितलं असेल तर आता चार पाच दिवसापूर्वी काही आत्महत्या झाल्या. त्या आत्महत्या गरीब मुलांनी किंवा व्यक्तींनी केल्या, आज त्यांच्या कुटुंबाचे, मुलाबाळांची काय परिस्थिती होणार, या सगळ्या गोष्टींचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही आज ॲडिशनल कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी समता परिषद असेल, ओबीसींच्या सर्व संघटना असतील, सर्व मिळून एकत्रित आज इथं उपस्थित झालोय आणि आम्ही आज ॲडिशनल साहेबांना हे निवेदन देत आहोत.
शहरातील तालुक्यातील तसेच इतर सर्व आपले ओबीसी बांधवांनी परवाच्या दिवशी माळी मंगल कार्यालय येथे सर्व जमून पुढे आंदोलनाची रूपरेषा ठरवण्याचे ठरले. परंतु न्यायालयात न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे मोर्चा व इतर हे आंदोलन न करता आज माननीय अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्याचे ठरले. त्याप्रमाणे आपले सर्व ओबीसी बांधव आलेले आहेत. ओबीसीवर जो अन्याय चालू आहे तो थांबवावा यासाठी आपण सर्वांनी आता पहिले अगोदर आपण हे जे आता शासनाने निर्णय घेतला आहे त्याच्या निषेधार्थ आपण अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत आणि निवेदन दिल्यानंतर पुढची रूपरेषा आपली ठरणार आहे. त्याप्रमाणे सर्वांनी प्रत्येकाने जे आपले सर्व नातेवाईक आहेत, सर्व लोक आहेत, त्यांनी सर्वांनी येऊन जास्तीत जास्त गर्दीने आंदोलनात सहभागी व्हायचंय. फक्त मी आलो असं नाही, प्रत्येकाने कमीत कमी आपले वीस ते पंचवीस घरं म्हणजे कमीत कमी शंभर लोक प्रत्येकाने जमा करायचे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त गर्दीने जास्तीत जास्त आंदोलन आपलं तीव्र होईल अशा पद्धतीने सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत आणि यशस्वी करायचं आहे आंदोलन आपल्याला.
आज आपण सर्व ज्या ओबीसी संघटना इथं जमलेल्या आहेत, सर्वप्रथम सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच सरकारी जो जी आर काढण्यात आलेला आहे हा जी आर सर्वप्रथम संविधानिक नसून तो असंवैधानिक आहे. आणि सरकारला माझं एकच मागणं आहे, कोणी तुमच्यावर दबाव तंत्र आणत असेल आणि त्याला खुश करण्यासाठी जर तुम्ही कुठला निर्णय घेत असाल तर तुम्हाला सरकार म्हणून सरकारमध्ये बसण्याची कुठलीही नैतिक जबाबदारी नाही. त्यासोबतच ओबीसी समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे ते आमच्या आर्थिकदृष्ट्या सगळं बघून मंडल आयोगाने दिलेलं आहे. तुम्हाला जर आरक्षण हवंच आहे तर तुम्ही सगळ्या मंडल आयोगाकडनं तुमची जात तपासणी करून ते करावं. तुम्ही फक्त समाजावर दबाव टाकायचा, सरकारवर दबाव टाकायचा, सरकारनेच तुम्हाला काहीतरी खुश करण्यासाठी जी आर काढायचे. हे जी आर सर्वस्व असंवैधानिक असल्यामुळं सर्वप्रथम मी या जी आरचा निषेध करतो. आमचा पूर्ण समाज हा शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा आता समृद्ध होत आहे, तर त्या अनुषंगाने एक शैक्षणिक आणि सामाजिक आणि सुव्यवस्थित व्यक्ती म्हणून आम्ही सर्व आज सर्वप्रथम तुम्हाला निवेदनामार्फत आमच्या वेदना समजू समजू इच्छित आहेत. परंतु जर सरकारने या निवेदनानंतर जर काही ऍक्शन घेतली नाही तर यानंतर जे काही पडसाद उमटतील ते चांगले असो वाईट असो, या संपूर्ण जबाबदार हे सरकार असेल. जय महाराष्ट्र.
समता परिषद जनमोर्चा थोडं जोरात. असला तरी मी आज मीडियाच्या माध्यमातून शासनाला काही विचारू इच्छितो. जसं हैदराबाद गॅझेट जो जी आर शासनाने काढलाय, तर मला एक विचारणं आहे शासनाला का मुंबईमध्ये असंख्य कॉलेज जे आहेत ते हैदराबाद युनिव्हर्सिटी अखत्यारीत येतात. हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये जे आमचे विद्यार्थी महाराष्ट्रात जे आमचे विद्यार्थी शिकतात त्यांना पूर्ण सरसकट फी द्यावी लागते. तिथे ओबीसीचे कुठलेच निकष नाही. एवढंच नाही तर आता शासनाने मुलींना सरसकट फी माफ केलेली असताना सुद्धा मुलींना पूर्णपणे फी आज भरावी लागते. मग शासन दरबारी ज्या वेळेला युनिव्हर्सिटी मुंबईचे जे कॉलेज आहेत ते मुंबई युनिव्हर्सिटी अंदर नसल्याने हैदराबाद युनिव्हर्सिटी अंदर येतात आणि हैदराबाद युनिव्हर्सिटी शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे कुठलेच निकष मानत नाही. आज सुद्धा लाखो रुपये फी ही आपल्या मुलांना भरावी लागते आणि आपल्या मानगुटीवर आज आणून बसवलं आहे याचं भूत गॅजेटचं, जे हैदराबाद गॅजेटचं. आता महाराष्ट्राची जर आपण पार्श्वभूमी बघितली, जर तुम्ही म्हणतात का सगळं मावळे महाराज याच्यापासून संतांपासून तर स्वातंत्र्य सैनिकांपर्यंत ह्या सगळ्या ओबीसी समाजातले किती स्वातंत्र्य सैनिक आहे हे यांनी बघावं. ह्या शासनाने जो आता जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये आता तीन लोकांनी आपल्या समाज बांधवांनी आत्महत्या केलेली, या आत्महत्येला जबाबदार शासन आहे. शासनाने हा जी आर त्वरित रद्द करावा आणि पुढील कारवाईसाठी थांबवावा अशी आमच्या सर्व समाज बांधवांतर्फे विनंती.